दोन हजार अकरा ते दोन हजार चौदा या कार्यकाळात ज्या शेतकऱ्यांनी एम आर ई जी एसच्या माध्यमातून म्हणजे राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून ज्या विहिरी खोदल्या त्या विहिरींचे पैसे अद्यापही शेतकऱ्यांना मिळालेले नाहीत. तसे बीड जिल्ह्यातील जवळपास एक हजार पन्नास विहिरी आणि त्यातल्या नऊशे तीस विहिरी ह्या पाटोदा तालुक्यातल्या असल्यामुळे शेतकऱ्यांनी पूर्णतः कामं केली असूनसुद्धा त्यांची रक्कम अद्यापपर्यंत मिळालेली नाही. तसेच पाटोद्याचे जिल्हा परिषद हायस्कूल ज्या ठिकाणी मागच्या पाच सहा वर्षापूर्वी चारशे साडेचारशे ते पाचशे विद्यार्थी होते ते आज पंचवीस तीसवर आले. याच्यात शिक्षकांनी त्या विद्यार्थ्यांना योगदान त्यांचं दिलेलं नाही, याचा अर्थ असा होतो. आणि त्यांना शाळाच खाजगी विद्या खाजगी संस्थेला कुठंतरी ते मॅनेज आहेत म्हणून त्यांना ते जिल्हा परिषदच्या शाळा बंद करायच्यात असा त्यांचा एक घाट असू शकतो, असा जनतेमध्ये एक चर्चा चालू आहे. आणि आज जर पाण्याचा जर विषय जर घेतला तर पाटोदा शहरात गेल्या दहा ते पंधरा वर्षात एकही घोट नळ योजनेचा पाणी माणूस पित नाही. फिल्टर किती झाले काय झाले पण त्या फिल्टरमध्ये अद्यापपर्यंत पाणी झालेलं नाही आणि फिल्टरमधून पाणी जनतेला मिळालेलं नाही. या ठिकाणी एवढंच नमूद करू शकतो. आणि तुमच्या उघड्यावर जर पाहायचं म्हणलं तर पंचायत समितीच्या आवारातच आज उघड्यावर लाईट आकड्यावर आहे, शेतकऱ्यावर गुन्हे दाखल करतात, तर तुम्ही ह्या ऑफिसवर का गुन्हे दाखल करीत नाही? हा विषय एम एस सी बीनी निदर्शनास एम एस सी बीच्या निदर्शनास आणून देणं गरजेचं आहे.
Patoda M S C B इतकी गलतान कारभार आहे. शेतकऱ्यांच्या हिरवल्या मोटरीचे कनेक्शन तोडतात, पण सरकारी अधिकारी जी कार्यालय त्याच्यावर ही आकड्यांनी यांचा कारभार चालू आहे, ह्याच्याकडे यांना लक्ष द्यायला वेळ नाही. तरी हे जे तुम्ही पूर्ण ह्याची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करावी ही आमची मागणी होत आहे.
काही बोलणार नाही, हे आमचं कामकाज गोपनीय असतं. आम्ही लोकांना त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. ज्या मुद्द्यांशी संबंधित तक्रारी आल्या त्या उद्याच्या बैठकीमध्ये आम्ही मांडल्या. तुमच्याशी खूप तुम्हाला सभागृहात काय झालं हे आम्ही नाही सांगू शकत. त्यासाठी आम्हाला विधानसभा अध्यक्षाची परवानगी घ्यावी लागते.